अमीर शेख तमीम बिन हमाद अल थानी यांच्या नेतृत्वाखाली कतार हे जगातील सर्वात श्रीमंत राजघराणं म्हणून ओळखलं जातं. या राजघराण्याची संपत्ती किती आहे याची मोजमाप सुरू केली तर त्यासाठी अनेक वर्ष लागतील. सुमारे 8000 सदस्य असलेल्या या राजघराण्याच्या प्रत्येक सदस्याकडे आलिशान सुविधा असणारे भव्य महाल आहेत. Olympic Village, Harrods department store आणि न्यूयॉर्कची एम्पायर स्टेट बिल्डिंग, सोन्याचा मुलामा दिलेल्या गाड्या, विमानं, बोटी, हॉटेल, सोनं, चांदी, हिरे, मोती अशी अगणित संपत्ती या कतारच्या राजघराण्याकडे आहे. पण एवढी संपत्ती असूनही या राजघराण्यातील वारशांचं समाधान मात्र काही झालेलं नाही. इतकी संपत्ती असतानाही सध्या या राजघराण्यात संपत्तीवरूनच वाद सुरू आहेत. याबद्दलच जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय रंजक गोष्टी जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं Gajawaja. तर आता हे राजघराणं त्यांच्याकडे असलेल्या हिऱ्यांची मालकी नेमकी कुणाकडे असावी यासाठी भांडतंय. कोट्यवधी रुपयांच्या हिऱ्यांवरून सुरू झालेला हा वाद चक्क लंडनच्या कोर्टापर्यंत गेलाय. श्रीमंतीसाठी प्रसिद्ध असलेल्या कतारच्या राजघराण्यातील दोन सदस्यांमधील मौल्यवान हिऱ्यावरून सुरू असलेलं युद्ध न्यायालयात पोहोचल्यानं सामान्य लोकांनी मात्र त्यातून मजा घ्यायला सुरुवात केली आहे. ज्या राजघराण्याचे महाल सोन्याने सजलेले आहेत त्या राजघराण्यातील हिऱ्यांच्या मालकीचा हा वाद पाहून त्यांच्यावर चहूबाजूंनी टीकाही होतीये. एवढी संपत्ती असूनही समाधान न झालेल्या या राजघराण्यातील सदस्यांची मालमत्ता कशी, कुठे आणि किती आहे याचीच मोजदाद त्यानिमित्ताने नेटकरी करू लागले. ज्या हिऱ्यांच्या मालकीवरून या कुटुंबियांमध्ये वाद सुरू आहे तो हिरा लाखो डॉलर्सच्या किमतीचा आहे. कतारचे शासक शेख तमीम बिन हमाद अल थानी यांचे चुलत भाऊ शेख हमाद बिन अब्दुल्ला आणि कतारचे माजी सांस्कृतिक मंत्री शेख सौद बिन मोहम्मद अल थानी यांच्या नातेवाईकांमध्ये हा वाद उफाळून आलाय. शेख हमाद बिन अब्दुल्ला अल थानी यांनी माजी सांस्कृतिक मंत्री शेख सौद बिन मोहम्मद अल थानी यांच्या नातेवाईकांविरोधात हिऱ्यांच्या मालकीवरून गुन्हा दाखल केलाय. दरम्यान हमाद बिन अब्दुल्ला यांच्या मालकीची कंपनी 70 कॅरेटचे हिरे खरेदी करण्याचा अधिकार मागते, कारण शेख हमाद बिन अब्दुल्ला अल थानी हे एक प्रसिद्ध कला संग्राहक आहेत. त्यांच्या संग्रहात जगातील अनेक मौल्यवान आणि दुर्मिळ वस्तूंचा समावेश आहे. यातीलच हिऱ्यांच्या खरेदी विक्रीवरून राजघराण्यात फूट पडली आणि हे सर्व प्रकरण लंडनच्या उच्च न्यायालयात गेलंय. शेख हमाद बिन अब्दुल्ला अल थानी यांची कंपनी QIPCO कडे हा आयडॉल्स I नावाचा हिरा आहे. 1997 ते 2005 दरम्यान कतारचे सांस्कृतिक मंत्री असलेले शेख सौद यांनी हा हिरा त्यांना दिला होता. शेख सौदही प्रख्यात कला संग्राहक म्हणून ओळखले जात होते. त्यांनी 2000 दशकाच्या सुरुवातीला हा हिरा खरेदी केला होता.
त्याचवेळी त्यांनी एक करारही केला की त्यांच्या कुटुंबाची इच्छा असल्यास शेख हमाद बिन अब्दुल्ला अल थानी यांची कंपनी QIPCO हा हिरा खरेदी करू शकते. शेख सौद यांचं 2014 मध्ये निधन झाल्यावर या लाखो डॉलर्समध्ये किंमत असलेल्या हिऱ्याच्या मालकीवरून राजघराण्यात वाद सुरू झाला. आता QIPCOला हा हिरा 10 दशलक्ष डॉलर्समध्ये विकत घ्यायचा आहे आणि या मुद्द्यावर QIPCOच्या वकिलांचं म्हणणं आहे की अल थानी फाउंडेशनच्या वकिलांनी 2020च्या पत्रात आयडॉल्स I हिऱ्याची किंमत 10 दशलक्ष डॉलर्स होती, पण आता या हिऱ्याची किंमत दुपटीने वाढली आहे. त्यामुळे QIPCOला हा हिरा विकण्यास शेख सौद यांच्या वारसदारांचा विरोध आहे. तसंच त्यांनी पाठवलेल्या पत्राबाबतही एक खुलासा समोर आलाय. हे पत्रच चुकून पाठवल्याचं हिऱ्याच्या वारसदारांचं म्हणणं आहे. त्यामुळे या हिऱ्यावरून कतारच्या राजघराण्यात फूट पडली आहे. शेवटी हे प्रकरण लंडनच्या उच्च न्यायालयात गेलंय. आता या वादाच्या निमित्ताने कतारच्या राजघराण्याकडे किती संपत्ती आहे याचा आलेखच समोर येतोय. एवढी सगळी संपत्ती असलेलं हे राजघराणं राहतं दोहा रॉयल पॅलेसमध्ये. हे ठिकाण सोन्याने मढवलेलं आहे. त्याशिवाय त्यांच्याकडे 15 विविध राजवाडे आणि 500हून अधिक कारसाठी असलेलं एक कार पार्क आहे. त्यांचं फ्लोटिंग पॅलेसही प्रसिद्ध आहे. यात हेलिकॉप्टर पॅडसह अन्य अत्याधुनिक सुविधा पण आहेत. इतकं असून सुद्धा या राजघराण्यात हिऱ्याच्या मालकीवरून भांडण होतंय, म्हणून त्यांच्यावर टीका होतीये. आपल्या इथे सुद्धा जमिनीच्या बांधावरून भाऊबंदकीत वाद होतात, ते सुद्धा कोर्टापर्यंत जातात. थोडक्यात काय, श्रीमंत असो किंवा गरीब, पैशांच्या बाबतीत समाधानी कुणीच नसतं. अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.